खूप पूजापाठ करणाऱ्यांना जास्त दुःखाचा सामना का करावा लागतो? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जे लोक पूजापाठ करतात, देवाची भक्ती करतात, पण तरीही त्यांना दुःख का भोगावे लागतात? व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. श्रीकृष्ण भगवान म्हणतात, हे भक्त, तुमचे दुःख याचे कारण तुमचे पूजन आणि पाठ नाही, तर तुमचे कर्म आणि विचार आहेत. ते सांगतात की आपण जे काही पूजापाठ करतो, मंत्र जपतो, ते आपल्याला ईश्वराच्या जवळ नेण्यासाठी आहे. पण आपले खरे जीवन हे आपण जे विचार करतो आणि जे कर्म करतो त्यावर अवलंबून असते. श्रीकृष्ण सांगतात की आपण जे विचार करतो त्यानुसार आपले मन शुद्ध किंवा अशुद्ध होते. हे मनच आपले कर्म ठरवते. आपण जे कर्म करतो त्याचे फल आपल्याला भोगावे लागते. म्हणून आपल्या कर्मात आणि विचारात शुद्धता आणणे फार महत्त्वाचे आहे. आपले दुःख याचे कारण आपली अज्ञानता आणि अहंकार आहे. आपण अज्ञानतेतूनच अनेक चुकीचे निर्णय घेतो आणि अहंकारामुळे आपण इतरांना दुखवतो. आपल्याला आपल्या जीवनात प्रेम, करुणा आणि सत्य या गुणांना जागृत करावे लागेल. आपण इतरांवर प्रेम करावे, त्यांच्यावर दया करावी आणि सत्य बोलावे. आपण ईश्वरभक्ती करावी. ईश्वरभक्ती म्हणजे केवळ मंदिरात जाऊन पूजा करणे नव्हे, तर आपल्या मनात ईश्वराची भावना जागृत करणे. आपले जीवन सुखी करण्यासाठी आपल्याला आपल्या कर्म आणि विचारांमध्ये बदल करावा लागेल. आपण जे काही करतो ते प्रेम, करुणा आणि सत्य या गुणांनी युक्त असावे. आपण ईश्वरभक्ती करावी आणि आपल्या मनात ईश्वराची भावना जागृत करावी. यालाच आपण एका सुंदर उदाहरणाने समजून घेऊ. समजा एक व्यक्ती रोज पूजापाठ करतो, आपण त्याच्या मनात क्रोध, अहंकार आहे. तो आपल्या कुटुंबाशी वाईट वागतो आणि समाजातही त्याचे वागणे चांगले नाही. अशा व्यक्तीच्या पूजापाठचा काही उपयोग नाही, कारण तो आपल्या कर्मात आणि विचारात बदल करत नाही. तो प्रेम, करुणा आणि सत्य या गुणांना जागृत करत नाही. केवळ धार्मिक विधी करून आपण ईश्वराला प्रसन्न करू शकत नाही. आपल्याला आपल्या मनात आणि कर्मात बदल करावा लागेल. आपल्याला प्रेम, करुणा आणि सत्य या गुणांना जागृत करावे लागेल. अजून एका उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊया.
समजा एक झाड आहे. त्या झाडाला आपण दररोज पाणी देतो, खत घालतो, पण त्या झाडाची दिशा चुकीच्या बाजूला वाढत असेल तर त्या झाडाचे काहीच चांगले होणार नाही. त्याचप्रमाणे आपण धार्मिक विधी करतो, पण आपले मन शुद्ध नसेल तर आपल्या धार्मिक विधीचा काहीही उपयोग होणार नाही. दुःख आणि कर्म याचा संबंध. कर्म म्हणजे आपल्या कृतीचा एक प्रकारचा बँक अकाउंट आहे. आपण जे करतो ते आपल्या कर्म खात्यात जमा होते. हे कर्म चांगले असू शकते किंवा वाईट असू शकते. कर्म आणि त्याचे परिणाम हे एक चक्रासारखे आहे. आपण जे बी पेरतो तेच फळ आपल्याला नांदावे लागते. चांगले कर्म केले तर चांगले परिणाम होतील आणि वाईट कर्म केले तर वाईट परिणाम होतील. अनेक धर्म आणि तत्त्वज्ञान यांच्यानुसार दुःखाचे मुख्य कारण म्हणजे आपले कर्म. आपण मागच्या जन्मात किंवा या जन्मात जे वाईट कर्म केले आहे त्याचे परिणाम म्हणून आपल्याला दुःख भोगावे लागते. पुनर्जन्म या संकल्पनेनुसार आपले कर्म आपल्याला पुढच्या जन्मातही घेऊन जाते. म्हणजेच आपण मागच्या जन्मात जे कर्म केले आहे त्याचा परिणाम आपल्याला पुढच्या जन्मात भोगावे लागतात. दुःखातून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला चांगले कर्म करावे लागते. चांगले कर्म करून आपण आपले वाईट कर्म नष्ट करू शकतो आणि सुखी जीवन जगू शकतो. एकदा एका गावात दोन शेतकरी राहत होते. दोघेही आपल्या शेतात धान्य पिकवायचे. पहिला शेतकरी खूप धार्मिक होता. तो दररोज मंदिरात जायचा, पूजापाठ करायचा, व्रत उपवास करायचा. तो असे म्हणायचा, देवाला जितके अधिक मी प्रसन्न करीन तितके तो मला चांगलं पीक प्राप्त करून देईल. तो आपल्या शेतापेक्षा अधिक देवाला वेळ द्यायचा. तो म्हणायचा, देव माझी काळजी घेईल. दुसरा शेतकरीही शेती करायला आवडायचा, पण तो धार्मिक रीतिरिवाजापेक्षा शेतीच्या तंत्रज्ञानावर अधिक विश्वास ठेवत होता. तो दररोज सकाळी उठून आपल्या शेतात जायचा, मातीची चाचणी करायची, खत टाकायचा, पाणी देण्याची व्यवस्था करायची. तो शेतीच्या नवीन नवीन पद्धती शिकायचा. तो म्हणायचा, शेती ही एक कला आहे आणि त्यात प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही. पहिला शेतकरी आपल्या शेताची फारशी काळजी घेत नसे. तो फक्त पूजापाठ करण्यातच मग्न राहायचा. तो म्हणायचा, देव माझी काळजी घेईल. पण काही दिवसांनी तिला दिसून आले की त्याचे पीक वाढत नाही. त्याच्या शेतात कीटक लागले होते आणि पिके उद्ध्वस्त होत होते. तो खूप निराश झाला.
तो मंदिरात जाऊन देवाला विनवणी करू लागला, मला चांगलं पीक प्राप्त करून द्या. पण त्याची प्रार्थना ऐकून कोणी आले नाही. दुसरा शेतकरी मात्र आपल्या मेहनतीमुळे चांगले पीक घेत होता. त्याच्या शेतात भरपूर धान्य झाले होते. तो आपल्या मेहनतीचे फळ पाहून खूप खुश झाला होता. काही काळानंतर पहिला शेतकरी आजारी पडला. त्याला खूप त्रास होत होता. त्याला मंदिरात जाऊन देवाला विनवणी करू लागला, मला बरं करा. पण तिची प्रार्थना ऐकून कोणी आले नाही. आता बघूया श्रीकृष्णाची एक कथा आहे, जी पूजापाठ करणाऱ्यांना होणाऱ्या त्रासावर प्रकाश टाकते. एकदा नारदजी श्रीकृष्णाकडे आले. ते म्हणाले, हे नाथ, मी अनेक लोकांना पाहतो की ते दिनरात्र पूजा अर्चना करतात, तपस्या करतात, परंतु त्यांना तरीही मन शांत नाही. त्यांना अनेक प्रकारचे दुःख सहन करावे लागते. याचे कारण काय? श्रीकृष्ण हसत म्हणाले, नारदजी, ही एक मोठी भ्रांती आहे. लोक समजतात की केवळ पूजा अर्चना करून सर्व समस्या सोडवता येतील, पण हे खरे नाही. पूजा अर्चना ही एक साधना आहे, एक मार्ग आहे, पण हा एकमेव मार्ग नाही. मनुष्याला त्याच्या जीवनात अनेक प्रकारचे कर्म करावे लागतात. त्या कर्माचे फळ त्याला भोगावे लागते. पूजा अर्चना करून आपण आपल्या कर्माचे फळ टाळू शकत नाही, पण पूजा अर्चना करून आपण आपल्या मनाला शांत करू शकतो आणि आपल्या कर्माचे फळ सहन करण्याची शक्ती प्राप्त करू शकतो. जसे एक शेतकरी बी पेरतो, त्याला पाणी देतो, खत देतो, परंतु त्याला फळ मिळण्यासाठी वेळ लागतो. तसेच पूजा अर्चना करून आपल्याला तात्काळ फळ मिळत नाही, आपल्याला धैर्यपूर्वक वाट पाहावी लागते. अनेक लोक पूजा अर्चना करतात, पण त्यांचे मन अजूनही लोभ, क्रोध, मोह, मान अपमान यांनी ग्रस्त असते. अशा परिस्थितीत पूजा अर्चना फक्त एक बाह्यकर्म बनून राहते. त्यांना अंतर्मन शांती मिळत नाही. म्हणून केवळ पूजा अर्चना करून पुरेसे नाही, आपल्याला आपल्या मनाला शांत करण्यासाठी, आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न करावा लागतो. आपल्याला सत्य, अहिंसा, दया, करुणा या गुणांचे पालन करावे लागते. जेव्हा आपले मन शांत होईल तेव्हा आपल्याला पूजा अर्चनांचा खरा अर्थ समजेल. नारदजी म्हणाले, हे नाथ, आपण खूप चांगले सांगितले. मी आपल्या या उपदेशाचा सर्वत्र प्रचार करीन. पुढे नारद भगवान श्रीकृष्णांना विचारतात की हे भगवान, माझ्या मनात अजून काही प्रश्न आहेत. त्यातील एक प्रश्न म्हणजे पूजा करत असताना माणसाचे मन त्यात का लागत नाही?
हे विस्तारपूर्वक सांगावे. श्रीकृष्ण सांगतात, मन खूप चंचल असते, ते एकाच ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. म्हणून पूजा करताना मन इकडे तिकडे भटकत असते. मन सतत विचारांच्या प्रवाहात वाहत असते. पूजा करतानाही आपले मन विविध विषयांवर विचार करत असते. इंद्रिय आपल्याला बाह्य वस्तूकडे आकर्षित करतात, म्हणून पूजा करतानाही आपले मन इंद्रियाच्या आकर्षणात अडकून राहते. मन अशांत असल्यामुळे पूजेत लक्ष केंद्रित करणे कठीण होते. भगवत भक्ती आणि पूजेचा खरा अर्थ समजत नसल्यामुळे मन पूजेत रमू शकत नाही. पूजेत लक्ष कसे केंद्रित करावे? ध्यान, प्राणायाम यासारख्या साधनांनी मन शांत करण्याचा प्रयत्न करा. एकाग्रता वाढवा. एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याचा सराव करा. विचारांना थांबवा. विचारांना आणखी विचारांनी उत्तर देऊ नका. इंद्रियावर नियंत्रण ठेवा. इंद्रियांना वश होऊ देऊ नका. भगवत भक्ती वाढवा. भगवान श्रीकृष्णांच्या गुणांवर चिंतन करा. पूजेवर श्रद्धा वाढवा. गुरुमंत्राचा जप करणे मन शांत करण्यास मदत करते. सत्संगात सहभागी होऊन ज्ञान प्राप्त करा. पुढे नारद मुनी श्रीकृष्णांना प्रश्न विचारतात की व्यक्तीला दुःख का होते, त्याची नेमकी कारण काय आणि दुःखांपासून मुक्त होण्यासाठी काय करावे? कृष्ण म्हणतात, माणसाला जे दुःख होतं त्याचं मूळ कारण म्हणजे तृष्णा आहे. तृष्णा म्हणजे एखाद्या गोष्टीची अतिरिक्त इच्छा किंवा आसक्ती. आपल्याला जे मिळाले आहे त्यावर समाधान न मानणे आणि अधिकाधिक मिळवण्याची इच्छा हीच तृष्णा आहे. ही तृष्णाच आपल्याला दुःखी करते. काम, क्रोध तथैव राग, द्वेष, मोहच यानी तानी उत्पद्यन्ते मनसा सततम. अर्थात इच्छा, क्रोध, राग, द्वेष, मोह ही सर्व भावना मन पुष्कळ दाटून राहतात. ही सर्व भावना तृष्णेपासूनच उद्भवतात. हीच भावना आपल्याला दुःखी करतात. तृष्णा आपले मन अशांत करते. आपण नेहमीच काहीतरी मिळवण्याच्या प्रयत्नात असतो आणि त्यामुळे आपले मन शांत बसत नाही. तृष्णा आपल्याला स्वार्थी बनवते आणि त्यामुळे आपले नातेसंबंध बिघडतात. तृष्णा अनेक प्रकारचे मानसिक आजार जसे की चिंता, तणाव, डिप्रेशन इत्यादीचे कारण बनते. आपण जे काही मिळवतो त्यावर समाधान न मानल्यामुळे आपण नेहमीच असमाधानी राहतो. पुढे कृष्ण दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग सांगतात. सर्व धर्मान परित्यज्य मामेक शरणं व्रजम. अर्थात सर्व धर्मांना सोडून माझ्या शरण ये, म्हणजेच भगवान श्रीकृष्णावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांची भक्ती करणे. भक्ती हीच दुःखातून मुक्तीचा मार्ग आहे.
आपण याला एका कथेच्या माध्यमातून समजून घेऊयात. शेतकरी दिवसरात्र मेहनत करूनही गरीब होता. तो नेहमीच धनवान होण्याची इच्छा करत असे. श्रीकृष्णाने त्याला विचारले, तुला काय हवे आहे? शेतकऱ्याने उत्तर दिले, मला खूप पैसे, मोठे घर आणि बरीच जमीन हवी आहे. श्रीकृष्ण म्हणाले, ठीक आहे, मी तुला ते सर्व देतो. मग त्यांनी आपल्या चमत्काराने शेतकऱ्याला अथांग संपत्ती दिली. शेतकऱ्याला आनंद झाला आणि तो खूप आनंदाने घरी गेला. काही दिवसांनी श्रीकृष्ण पुन्हा त्या शेतकऱ्याला भेटले. शेतकरी दिसायला खूप उदास होता. श्रीकृष्णाने त्याला विचारले, काय झाले? तुला मी जे काही दिले होते ते तुला आवडले नाही का? शेतकऱ्याने उत्तर दिले, मला जे काही मिळाले ते काही दिवसांनीच मला कमी वाटू लागले. आता मला अजून अधिक हवे आहे. मी आनंदी होऊ शकत नाही. श्रीकृष्ण म्हणाले, हे बघ, तुला मी जे काही दिले ते तुझ्या इच्छांना पूर्ण करण्यासाठी होते, पण तुझी इच्छा कधीच संपत नाही. तुला जे काही मिळाले आहे त्यावर तुला समाधान वाटत नाही. हेच आहे तृष्णा. श्रीकृष्णाने शेतकऱ्याला अजून खूप संपत्ती दिली तरी तो सुखी होऊ शकला नाही. त्याच्या मनात एक नवीन इच्छा निर्माण झाली. त्याला वाटले की या सगळ्या संपत्तीचे रक्षण करणे किती कठीण आहे. चोर, लुटारू आणि इतर अनेक समस्या त्याला त्रास देऊ लागल्या. तो दिवसरात्र बेचैन राहू लागला. श्रीकृष्ण पुन्हा त्याच्याकडे आले आणि त्याला पाहून विचारले, आता काय झाले? शेतकऱ्याने आपली सारी समस्या श्रीकृष्णांना सांगितली. श्रीकृष्ण म्हणाले, तुला जे काही मिळाले होते त्याचा तुला इतका मोठा भार वाटतोय का? तुला काय वाटतं, पैसे आणि संपत्ती तुला खरे सुख देऊ शकतात? शेतकऱ्याने विचार केला आणि म्हणाला, नाही, मला आता कळाले की पैसा आणि संपत्ती हे खरे सुख नाहीत. मला शांती हवी आहे. श्रीकृष्ण म्हणाले, शांती तुला बाहेरून मिळणार नाही, ती तुला तुझ्या अंतर्मनातूनच मिळेल. तुला स्वतःवर नियंत्रण ठेवणे शिकावे लागेल. तुझ्या इच्छांवर नियंत्रण ठेवणे शिकावे लागेल, तर तुला खरे सुख मिळेल. आपल्याकडे कितीही संपत्ती असली तरी आपण खरे सुखी होऊ शकत नाही. आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. खरे सुख आपल्याला अंतर्मनातून मिळते. भगवान श्रीकृष्णावर विश्वास ठेवून त्यांची भक्ती करणे हीच दुःखातून मुक्तीचा मार्ग आहे. आजच्या काळात आपण सर्वजण अधिकाधिक मिळवण्याच्या धावपळीत इतके व्यस्त झालो आहोत की आपल्याला आपल्या आंतरिक शांतीची पर्वा नाही. ही कथा आपल्याला आपल्या जीवनातील प्राथमिकताचा विचार करण्यास प्रेरित करते. आपल्याला पैसा, संपत्ती आणि इतर भौतिक वस्तूपेक्षा अधिक आपल्या आंतरिक शांतीची काळजी घ्यावी. दुःखावर विजय मिळवण्याची एक पौराणिक कथा पाहू. एकदा एक राजा होता.
त्याला एक अतिशय सुंदर बगीचा होता. त्या बागेत फुले, फळे आणि सर्व प्रकारचे झाडे होती. राजा त्या बागेतून फिरायला जात असे आणि त्याला खूप आनंद होत असे. पण एक दिवस एक भयंकर आंधी आली आणि राजाच्या बागेला खूप नुकसान झाले. झाडे उन्मळून पडली, फुले आणि फळे नष्ट झाले. राजा खूप दुःखी झाला. त्याला वाटले की त्याचे सर्व सुख नष्ट झाले आहे. राजा आपल्या मंत्रीकडे गेला आणि त्याला आपले दुःख सांगितले. मंत्री म्हणाला, महाराज, आपला बगीचा नष्ट झाला आहे हे खरे आहे, पण आपले जीवन तरी आहे ना? आपल्याकडे आपले कुटुंब, आपले राज्य आणि आपले मित्र आहेत. आपण या सर्व गोष्टीसाठी कृतज्ञता असले पाहिजे. राजा मंत्र्यांच्या या शब्दावर विचार करू लागला. त्याला कळले की मंत्री बरोबर आहे. त्याने आपले दुःख विसरून आपल्या जीवनात पुन्हा नवीन सुरुवात केली. त्याने आपल्या बागेची दुरुस्ती करण्यास सुरुवात केली. त्याने नवीन झाडे लावली आणि नवीन फुले उगवली. काही काळाने राजाचा बगीचा पुन्हा पूर्वीसारखा सुंदर झाला. पण यावेळी राजाच्या मनात एक शांती होती. त्याला कळले की दुःख हे कायमस्वरूपी नसते. आपण आपल्या मनाला दुःखाच्या जाळ्यात अडकू नये. आपल्याला पुढे जाऊन नवीन सुरुवात करायची असते. जीवन हे बदलते असते. आपल्याला चांगले आणि वाईट दोन्ही अनुभव येतात. दुःख हे आपल्या जीवनाचा एक भाग आहे, पण आपल्याला दुःखाच्या जाळ्यात अडकून राहू नये. आपल्याला पुढे जाऊन नवीन सुरुवात करायची असते. आता आपण एक कथा बघूया जी पूजापाठ आणि कर्म यांच्यातील नाते दर्शवते. मंदिरातील माळी. एकदा एक मोठ्या मंदिरात एक माळी काम करत होता. दररोज तो मंदिरात फुले चढवत असे, दीप प्रज्वलित करत असे आणि मंत्र जाप करत असे. तो खूप भक्तिभावाने देवाला पूजा करत असे. पण त्याच्या घरात मात्र सर्व काही उलटे होते. त्याची पत्नी आजारी होती, मुले भुकद्या होती आणि घरात पैशाची खूप तंगी होती. त्या माळ्याला हे समजत नव्हते की तो जेवढी भक्ती करतो त्याचे तेवढेच कर्म त्याला दुःख देत आहे. तो फक्त देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करत होता. तो आपल्या कुटुंबाची काळजी घेण्याऐवजी फक्त मंदिरातच वेळ घालवत होता. एकदा एक संत मंदिरात आला. त्याने माळ्याची अवस्था पाहून त्याला विचारले, तुम्ही इतकी भक्ती करूनही तुमच्या घरी का दुःख आहे? माळ्याने आपली सारी कहाणी संताला सांगितली.
संत म्हणाले, पुत्र, भक्ती करणे चांगले आहे, पण केवळ भक्ती करूनच पुरे नाही. तुम्हाला तुमच्या कर्तव्याकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. तुम्ही देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करता, पण तुम्ही आपल्या कुटुंबाला दुःखी करत आहात. देवाला सर्वात जास्त प्रसन्न तेच होईल जे तुम्ही आपल्या कर्तव्याची जबाबदारी पार पाडाल. संतांच्या या शब्दांनी माळ्याच्या मनावर खूप परिणाम झाला. त्याने आपली चूक लक्षात घेतली. त्याने मंदिरात काम करणे सोडून आपल्या कुटुंबाकडे लक्ष देण्यास सुरुवात केली. तो आपल्या पत्नीची काळजी घेऊ लागला, मुलांना शिकवू लागला आणि घरात पैसा कमवण्याचे मार्ग शोधू लागला. काही दिवसांनी त्याच्या घरात सर्व काही बदलले. त्याची पत्नी बरी झाली, मुले शाळेत जाऊ लागली आणि घरात आनंद झाला. माळ्याला कळले की भक्ती आणि कर्म या दोन्ही गोष्टी एकमेकांना पूरक आहेत. केवळ भक्ती करून आपण सुखी होऊ शकत नाही, तर आपल्या कर्तव्याची जबाबदारी पार पाडणेही आवश्यक आहे. भक्ती आणि कर्म या दोन्ही गोष्टी एकमेकांना पूरक आहेत. केवळ भक्ती करून आपण सुखी होऊ शकत नाही, तर आपल्या कर्तव्याची जबाबदारी पार पाडणेही आवश्यक आहे. आपल्याला देवाला प्रसन्न करण्याच्या बरोबरच आपल्या कुटुंबाची, समाजाची आणि देशाचीही काळजी घ्यावी लागते. आपल्या जीवनात या कथेचे महत्त्व. आजच्या काळात अनेक लोक केवळ धार्मिक विधी करून आपले कर्तव्य संपले असे समजतात, पण हे बरोबर नाही. आपल्याला धार्मिक विधीसोबतच आपल्या कर्तव्याकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. आपल्याला आपल्या कुटुंबाची, समाजाची आणि देशाची सेवा करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण असे लिहा.